होते तर आठवले साहेबांचं मी सर्वात प्रथम अभिनंदन करते. त्यानंतर तीस वर्षानंतर आम्हाला एक महिला अध्यक्ष आठवले साहेबांनी दिली, मंजू छिब्बर, आणि आम्हाला काम करण्यासाठी एक प्रेरणा आणि गती मिळालेली आहे. तर आम्ही मी आणि आमचं सर्व महिला मंडळ आठवले साहेबांचा आभारी आहे की तुम्ही आम्हाला तीस वर्षानंतर एक महिला अध्यक्ष दिलेली आहे, तर त्याबद्दल मी धन्यवाद करते. खरं म्हणजे तीन विषयावर मीटिंग होती. आशाताईंनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे की जिल्हाध्यक्षांनीच त्याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि कसे उमेदवार, कसे कार्यकर्ते आपल्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतील आणि पैसे जमा करतील आणि क्रियाशील मेंबर होतील हे आपल्याला आशाताईंनी सांगितलं.
काढला ना म्हणून मी आलो. तू तू डुक्कर आहे.
गौतम भाऊंनी सांगितलं की कार्यकर्ते तुम्ही बना, सगळेजण स्टेजवर बसायची घाई करतात, प्रोटोकॉल सांभाळला पाहिजे.
ए अरे रे, रेकॉर्डिंग चालू आहे ना.
एक जिल्हा अध्यक्ष बसला की त्याच्या बाजूला त्याचा तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष सगळे बसतात आणि साहेबांचं डोकं फिरवतात. तर यावेळेला साहेबांचं कोणी डोकं फिरवायचं काम करायचं नाही आणि साहेबांना राग येईल असं कोणी करायचं नाही, साहेबांना चीड येईल असं कोणी करायचं नाही. साहेब पूर्ण देशभर पक्ष सांभाळायचं काम करतायत. साहेबांना फक्त महाराष्ट्र सांभाळायचं नाहीये, देशभर त्यांना फिरायचं आहे. तर साहेबांना चीड येईल अशी गोष्ट कुणीही करायची नाही असं मी तुम्हा सर्वांना आवाहन करते. आणि चांगल्या पद्धतीने मित्र पक्षाचं फक्त तुम्ही प्रोटोकॉल.